ललहामटे.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी उभा आहे. मे महिन्यापासून तर नोव्हेंबर महिन्यापर्यंत जवळजवळ सहा महिने पाऊस पडला. त्यामध्ये काही महिन्यांमध्ये अतिवृष्टी होती आणि असं कुठलंच पीक नाही का सहा महिन्यामध्ये चांगलं पीक जर पावसाळा असला तर येऊ शकेल. त्या काळात जे काही नुकसान झालं, अतिवृष्टीमध्ये जमीन खरवड खरडून गेली, तर सरकारनं नक्की निश्चितपणानं त्यावेळेला शेतकऱ्यांना मदत केली आहे. शेतकऱ्यांच्या बांधावरती मंत्री महोदय गेले, आमदार गेले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेले आणि शेतकऱ्यांना जशी जमल तशी मदत सरकारनं त्यावेळेला तातडीची केली आणि आताही केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत देत आहे, देणार आहे. यामध्ये शेतकरी सावरला पाहिजे ही सगळ्यांचीच भूमिका आहे. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारनं, या महायुती सरकारनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि सगळ्याच मंत्रिमंडळानं मोलाची भूमिका आतापर्यंत बजावली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत जी केंद्राकडनं येते आहे, मला वाटतं इथून मागं तसं होताना आपल्याला दिसलं नाही. आणि शेतकऱ्यांना म्हणजे जमीन खरडून गेली त्याला हेक्टरी अनुदान देण्याचं ठरलंय. भविष्याच्या काळामध्ये शेतकऱ्याला कर्जमाफी देता येईल का हेही पण शासनाचं धोरण आहे. नुसती इलेक्शनची घोषणा नव्हती तर प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले की काही काळात त्याचा निकष ठरवून ही कर्जमाफीची घोषणा केली जाईल. त्याबरोबर शेतीमालाला बाजार भेटावा म्हणून सोयाबीन खरेदी केंद्र सरकारनं, केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं सुरू केलेत. कापूस खरेदी केंद्र सुरू केलेत. माझी या निमित्तानं मागणी राहील, माझ्या अकोले तालुक्यातही धान खरेदी केंद्र सुरू झालेलं आहे, सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेलं आहे, त्याबरोबर मका खरेदी केंद्र पण सुरू झालं पाहिजे आणि शेतकऱ्याचा जो माल आहे त्याला हमीभाव भेटला पाहिजे. ज्या वेळेला आपण पिकांच्या नुकसानीचे पंचनामे होत होते तर तिथं सोयाबीन, कापूस बाकी ही पिकं घेतली जात होती, पण त्याच्याबरोबर भाजीपाल्यालाही नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आणि त्याचबरोबर ऊसाचाही एफ आर पी प्रमाणे जरी आपण बाजार देणार असणार तरी जे काही ऊसाचं नुकसान होतंय किंवा जे टनेज घटतंय तर त्या मागं पण शेतकऱ्याला हेक्टरी अनुदान दिलं गेलं पाहिजे, अशी माझी महाराष्ट्र सरकारकडं त्याचबरोबर केंद्र सरकारकडं माझी विनंती आहे ह्या सभागृहाच्या माध्यमातून. बाकीच्या बाबीवरती बोलायचं झालं तर आदिवासी भागातील जे पेसा संवर्गाची भरती सतरा संवर्गाची व्हायची आहे, तर मला वाटतं त्यामधील जे नऊ संवर्गाची कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती झाली आहे, पण कोर्टाचा निकाल आला आहे की पन्नास पन्नास पंचवीसचा, तर त्यानुसार आता ही पूर्ण सतरा संवर्ग पदाची भरती करा आणि त्या नोकर भरतीमध्ये जे काही तरुण घेतले जाणार आहेत त्यांना कायम करा, ह्या ह्या निमित्तानं माझी मागणी आहे. राहिलं आरक्षणाचा प्रश्न, तर आदिवासींचं जे आरक्षण आहे ते संविधानिक आहे, एस सी एस टीचं आरक्षण, त्यामुळं बाकीच्या जातींचं त्यामध्ये येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळं जे बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक आरक्षण दिलंय, तर कृपा करून म्हणजे महाराष्ट्र सरकारचं काम आहे, महायुती सरकारचं काम आहे की आदिवासींचं संरक्षण केलं पाहिजे, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू दिला ना पाहिजे. त्यांचा जो छोटा बिंदूचा प्रश्न आहे तर त्या बिंदूमध्ये आता एस सी आणि एस टीला खरं तर एस सीला एक नंबरचा बिंदू, दोन नंबरचा एस टीला यायला पाहिजे, पण बिंदू बदलताना दिसतोय, कधी पाच नंबरवर, कधी सात नंबरवरती, कधी आठ नंबरवरती. तर मला वाटतं ते जे एस टीचं आरक्षण आहे आणि त्यांचा जो बिंदू आहे तर तो दोन नंबरचा असला पाहिजे. बाकी आता तुम्ही पाहत असाल शिक्षकांचे आंदोलनं चालू आहेत. शिक्षकांना खरं तर आता जे काही जुने शिक्षक आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही टी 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 ई टी लागू केली. मला वाटतं नवीन शिक्षकाच्या भरतीसाठी टी ई टी ठीक आहे, पण जुन्या शिक्षकांसाठी ही टी ई टीची भरती टी ई टी परीक्षा लागू करू नये.
नवीन स्वामी.
त्याचबरोबर ज्या काही उमेद अभियान आहे चालवणाऱ्या सी आर पी असतील, बचत गटांच्या आमच्या भगिनी असतील, ह्या सगळ्यांना अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस अशा सेविका यांना जे काही मानधन दिलं जातं, पगार दिला जातो, तर तो वेळेवरती दिला गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये वाढ पाहिजे आणि त्यांनाही ह्या महागाईमध्ये जगणं त्यांचं सुखकर झालं पाहिजे. यासाठी सरकारनं धोरण घ्यावं. सरकार मायबाप सरकार हे कायमच सर्वसामान्य जनतेच्या बाजूने आहे, ह्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करतंय. म्हणून दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावानुसार मी ह्या महायुती सरकारला पाठिंबा देतो आणि विरोधकांचा प्रस्तावाला फेटाळतो. या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय, त्याबद्दल आपलं धन्यवाद.